Hello friends, Kitchen Queen Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण गाजराचे उत्तपम कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तुम्ही हे मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतात. आपण गाजर त्यामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे पौष्टिकही बनतात. सर्वजण आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. एकदा नक्की करून बघा. त्यासाठी आपल्याला 2 ते 3 गाजरं किसून घ्यायचे आहेत. इथे मी 2 ते 3 गाजर छान अशी स्वच्छ धुवून किसून घेतलेली आहेत. त्यामध्ये आपल्याला एक कांदा बारीक कट करून घालायचा आहे. तुम्ही कांदा किसूनही घालू शकता. मी इथे कांदा बारीक कट करून घातलेला आहे. खूप सारी त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून त्यामध्ये घालायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हिरवी मिरची बारीक कट करून घातली तरी चालेल, मी घातलेली नाही. मी इथे 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही त्यामध्ये लाल तिखटही घालू शकता. 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरे त्यामध्ये घालायचे आहेत. थोडासा ओवा हातावरती क्रश करून त्यामध्ये घातलेला आहे. 2 चमचे बेसन घालायचं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी गव्हाचे पीठ घालायचे आहे, नंतर राहिलेली अर्धी वाटी नंतर घालायचे आहे. गाजराला पहिलाच ओलसरपणा असतो, त्यामुळे तुम्ही त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला त्यामध्ये थोडंसं चटपटीत जर बनवायचं असेल तर थोडासा चाट मसालाही त्यामध्ये घालू शकता. मिश्रण बनवत असताना त्यामध्ये थोडंसं गरज वाटली तर त्यामध्ये गव्हाचे पीठ घालायचे आहे. थोडं थोडं पाणी घालून छान असं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ते बॅटर बनवून घ्यायचं आहे. 10 मिनिटांसाठी आपल्याला ते झाकून ठेवायचे आहेत. 10 मिनिटांनंतर आपण त्याचे उत्तपम बनवून घेऊया. थोडंसं पाण्याची गरज होती म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. गॅसवरती पॅन गरम झालेला आहे. आपण त्याचे छोटे छोटे आकारामध्ये उत्तपम बनवून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने बॅटर पसरून घ्यायचं आहे. त्यामध्ये गाजराचा किस घातलेला आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, त्यामुळे आपण जास्त पातळ बनवू शकत नाही. थोडेसे आपल्याला उत्तपम जाडसरच ठेवायचे आहेत. मी लहान आकाराचेच बनवून घेतलेले आहे. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. त्यावरती झाकण ठेवून एक वाफ द्यायची आहे. झाकण काढून तुम्ही तेल, बटर किंवा तूप तुम्हाला जे आवडतं ते त्यावरती थोडंसं सोडून दोन्ही बाजूनी आपल्याला ते छान असं भाजून घ्यायचं आहे. मी वरती थोडंसं तेल लावलेलं आहे. आपल्याला त्याची बाजू आता पलटून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला छान असे उत्तपम भाजून घ्यायचे आहेत.
दररोज पोळी भाजी खाऊन मुलं कंटाळतात. अशा पद्धतीने पटकन होणारा आणि पौष्टिक असा गाजराचा उत्तपम नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. असे गाजराचे उत्तपम जर बनवले तर मुलं दही किंवा सॉस कशाबरोबरही खातात आणि असे जर कोरडे खाल्ले तरी ते चवीला छान लागतात. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने उत्तपम बनवून घेतलेले आहेत. अगदी अप्रतिम चवीचे बनतात. एकदा नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कसे झाले. सकाळी घाई गडबडीत तुम्ही हे नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. मुलं ते आवडीने खातात, चवीला खूप छान लागतात, मऊसूत होतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.